Good morning everyone. तर आम्ही झालो आता तयार लग्नासाठी. झालं साडीवरचं ब्लाऊज अल्टर झालं, सिम्पलच साडी घातली मी. सई पण तयार झाली, तिचे पप्पा पण तयार झाले. केस ओलेच आहे अजून.
माझा ड्रेस दाखव ना.
हां, सईचा ड्रेस बघा तुम्ही. वाव. आणि यांनी जे शर्ट घातलं आहे हे वरुडला दिलं होतं, मला साडी पण दिली होती चंद्रकोर पैठणी. आणि हे शर्ट हे शर्ट घातलं. माझ्या साडीचं ब्लाऊज शिवून आलं नाही म्हणून मी ते घातलं नाही. आणि आता आम्ही निघतो, थोडा वेळ झाला आहे, आम्ही निघतो आता. नीलपेंटीने लावलो मी. तर आम्ही निघतो आता लग्नासाठी. चला पटकन.
चला.
आई कुठं दिसते का? संगीताबाई कुठे? संगीताबाई नाही, कुठे आहे काय माहिती? ते राणी ते सर्व राणी आहे इकडे. ताई चल सोमल, हे इथून जा. हो.
मी लय फॅन आहे तुमची खरंच.
अरे
आता माझ्यासोबत एक व्हिडिओ घ्या ना नक्की.
हा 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 हा
माझे लय फॅन आहे मी, लय आहे बरं.
हा हा
मी लय वेळची पाहत आहे.
हा.
गाऊनवाली बाई नाही आली म्हटलं.
काय झालं, झोपला आहे का? बस आहे. बस. हा काय कुठं होते तुम्ही काल? काल कुठं गायब झाले ते?
तुमची भाजी
सांगेल. लढून काल राहिला तुम्ही?
डोळे लाल झाले.
पाहू दे. मेकअप हो लावतो लावतो, गजरा दिला.
ती
दिसून दिसत नाही ना. छान दिसून आली दया.
हा.
दया मस्त दिसून आली.
होय, पाय ना इकडे. आत्या जेवली? हाव माय माय आत्या, काय पदर, जुने संस्कार घे ना. आज जेवा संगीता सविताबाई, लय भूक लागली ते. इकडे पाय ना. हाय कर. हास ना जरासा. फोटो काढून.
काय म्हटलं मामा तुम्ही?
दोनों को भी बोला.
अरे मला ऐकायलाच नाही आलं.
मुस्कुराते रहो.
आता शेखरची हसी गायब होणार आहे काही दिवसात, काही दिवस.
काही दिवस त्याच्यानंतर गायब.
चला आता आम्ही केलं जेवण वगैरे, आता आम्ही जातो घरी, थोडीशी कामं आहे आणि उद्या पुन्हा मग अजून कार्यक्रम आहे आणि तेव्हा येऊ आणि तेव्हा पण मस्त डीजे विजे राहणार आहे. तर आता जाऊ घरी. आता घरचे काय माझे प्रमोशनचे कामं वगैरे ते करून घेते. झालं आता लग्न छान पार पडलं शेखरचं आणि मस्त नवरदेव नवरी खूप सुंदर दिसत होते, खूप छान लग्न झालं. बस आता आम्ही निघतो. खूप ऊन आहे, भयंकर ऊन आहे.
त्यानंतर लग्न झाल्यानंतर नवरदेव नवरी घरी आले घरी आले. त्यांचा गृहप्रवेशाचा गृहप्रवेशाचा व्हिडिओ आहे. कारण मी तर नव्हती गेली, कारण मला इकडे काम होते म्हणून मी ते करायसाठी गेली होती. नाहीतर मग दुसऱ्या दिवशी मला अजून मग एंगेज म्हणजे बिझी राहावं लागलं असतं. तर हा व्हिडिओ मी बोलवला आहे, पण हा व्हिडिओ त्यांनी आडवा न काढता उभा काढला. पण असो, चला आता नवरदेव नवरीचा गृहप्रवेश गृहप्रवेश होऊन राहिला आहे. आणि पूनम आहे तिथेच, पूनम तिथेच होती.
का हो, तुम्ही गॅस चालू केला होता काय? दूध हे करून ठेवलं गरम चहा करासाठी. हे बघ पूर्ण धूर झाला. हे बा यांचे कामं पहा काय पा, हे पा हे पा. मी खाली गेली हा गाडी जवळ, तू काय तुम्ही काय म्हणा खाली जा, आणि हे तुम्ही गॅस ऑन करून दिला. हे पा काळा काळा गंध झाला. घर उघडल्यावर पा पूर्ण धूर झाला घरात. हा हे पा हे धूर पा. वा रे वा, हे सवय हे पहिल्यांदा नाही केलं की तुम्ही, हे पहिल्यांदा नाही केलं गॅस चालू करून इकडे तिकडे जाणं. इकडे एक तर खिडकी नाही काही नाही. आल्याबरोबर वास आला, मी म्हटलं नक्की तुम्ही चहाचा गंध लावून ठेवला. चहा होता त्याच्यात? नाही, याच्यात दूध होतं, याच्यात दूध होतं बा पूर्ण गेलं. पण गरमच मी म्हणतो तुम्हाला गरम करायला जाच काय लागते चहा नाही दूध, काही गरजच नाही ना. तिथंच प्याव ना, नेहमीच आहे ते, गरम करते तिथं बसते.
मी केलं नव्हतं, मी केलं होतं.
काही माझ्या डोकं खाताचा. मी झाड झाडलं मी घर आणि मी खाली उतरून गेली चप्पल घेऊन. कांदा तुम्ही एका दिवशी आपत हे बघ किती दूर झाला. आई आपलं करणं तर. आणि हेच जर मी केलं असतं तर, हेच जर मी केलं असतं तर जरा जमान्याभराच्या गोष्टी ऐकवल्या असत्या. फॅन फॅन करा फास्ट, बाहेरचाही फॅन लावा. मी आम्ही लग्नावरून आलो, थोडा वेळ आराम केला हां, आणि चला म्हटलं बा आता घर झाडझूड केले आणि गुरुल घ्यायसाठी गेली घरी. तेवढ्याच्यात केला ना, हां तेवढ्याच्यात केला ना. आणि हे जर मी केलं असतं तर
पण मी थोडी.
नाही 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 मी लावला होता गॅस.
मम्मी.
गुरु अरे लाव बरं तू, लाव ना, मला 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 माहित नाही.
लावते ते, तू लावते ते. पाहू दे, पाहू दे, पाहू दे, पाहू दे.
अरे माझे बाय किती छान.
पाहतो ते.
पाय ना, ती चड्डी खाली कर ना मा. जाय बडी मम्मीला दाखव.
पिक्चर आला कुठं, गेला कुठं, काही समजलं नाही.
ए माझे पिल्लू, पाहू दे पप्पाला, पाहू दे.
ए हे पाहू दे, पाहू दे.
ए. तर पाहिलं, अशी आणली होती आज आफत. नेहमीच आहे त्यांचं. आणि हे जर चुकी जर मी केली असती की नाही, हे गंज जाणणं किंवा काही कामं व्यवस्थित नाही झाले असते तर गोष्टी ऐकवल्या असते सगळ्या जमान्याच्या. पण असो, आता आम्ही झालो फ्रेश, खूप थकलो आज आणि उद्या आहे रिसेप्शन. तर चला, हा व्लॉग इथंच संपवतो. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, ते पण रिसेप्शनच्या. तोपर्यंत बाय बाय.